नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या शीतल किचन कट्टामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आगमनासाठी खास तळणीचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक नारळ सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यामुळं त्याचा कचरा पडत नाही. नारळ मधोमध दोन भाग करण्यासाठी असं मधोमध जड वस्तूने मारून त्याचे फोडून घ्यायचा, म्हणजे त्याचे व्यवस्थित दोन भाग होतात. इथे पाहू शकता बरोबर नारळ आपला मधोमध फुटलेला आहे, व्यवस्थित दोन भाग झालेले आहेत. तर इथे नारळाचा फक्त चव काढण्यासाठी माझ्याकडे असं एक यंत्र आहे, याने व्यवस्थित चव निघतो. नारळाचा जो वरचा काळपट भाग असतो तो अजिबात निघत नाही. याची लिंक हवी असेल तर मी खाली देत आहे. इथे आपला सगळा नारळाचा चव काढून झालेला आहे. तर सगळ्यात आधी आपण कणिक भिजवायला घेऊयात. मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बारीक रवा. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती कडकडीत तापलेलं तुपाचं मोहन घालायचं आहे. लक्षात घ्यायचं, तूप अगदी कडक तापलेलं पाहिजे, म्हणजे मोहन व्यवस्थित बसतं. गरम आहे तोपर्यंत चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हाताने केलं तर हाताला चटका लागू शकतो. थोडंसं मिक्स केल्यानंतर ते थंड होतं, मग हाताने व्यवस्थित सगळीकडे ते तूप सगळ्या कणकेला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे, पाहू शकता. असं हाताने घट्ट दाबलं ना, त्याचा गोळा झाला ना लाडू, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. तर आता पाणी थोडं थोडं घालून व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. जरासा घट्टसाच गोळा मळून घ्यायचा आहे, पाहू शकता. मी जरा घट्टच गोळा मळून घेतला आहे, म्हणजे व्यवस्थित पारी बनवता येते. आता हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा व्यवस्थित भिजतो. आता इथे आपण सारणाची तयारी करूयात. एका कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे, त्यामध्ये 2 वाटी नारळाचा खीस घेतलेला आहे. व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं. 2 मिनिटं भाजल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा.
नारळाचा किस जेवढा असेल त्याच्या निम्मा गूळ घालायचा आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती व्यवस्थित हलवत हलवत 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता असं टेक्स्चर होतं. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, म्हणजे आपलं सारण कढईला लागत नाही. आता 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स कट करून घातलेले आहेत. 1 चमचा खसखस घातलेली आहे, ते मी आधीच भाजून ठेवली होती, आणि 1 चमचा वेलची पूड. आता हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण तयार आहे. आता हे थंड करायला ठेवायचं. आता आपण modak बनवायला घेऊ. इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, रवाही व्यवस्थित फुगलेला आहे. हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घेतल्याने आपले modak छान खुसखुशीत होतात. व्यवस्थित चांगले 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. एक छोटासा उंडा घ्यायचा आहे. आपण पुरीला घेतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा. लाटण्याने व्यवस्थित लाटायचा. आपलं पीठ व्यवस्थित झाले त्यामुळे तूप लावायची गरज नाही आहे, अजिबात चिकटत नाही पोळपाटाला लाटी आणि पीठ लावायची गरज पडत नाही. आपण चपाती जेवढी पातळ लाटतो तेवढी पातळ आपली पारी बनवायची आहे. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. जास्त जाड ठेवल्याने काय होतं, ते व्यवस्थित तळली जात नाही modak आणि मग ते थोड्या वेळाने मऊ पडला जातो, खुसखुशीत राहत नाही. हवं तेवढं सारण भरायचं आहे. असे एक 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 करून पारी कळ्या पाडायच्या. तळणीच्या मोदकाला कळ्या नाही पाडल्या तरीही चालतात, पण मला आवडतं कळ्या पाडायला म्हणून मी पाडते. तुम्हाला नसेल पाडायच्या, असं 2 2 3 3 धरून जरी एक पाडली पटपट मिळून घेतलं तरी पण चालतं. व्यवस्थित पॅक करून घ्यायचा, जेणेकरून तो तळताना सुटणार नाही.
कणिक जर वरती जास्त झाली तर ती तोडून घ्यायची. माझी जास्त झालेली नाही म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. पाहू शकता आपला modak एक तयार झालेला आहे. आता इथे मी काय केलं, पटपट modak व्हावे यासाठी 4-5 लाट्या एकदाच लाटून घेतल्या आणि अशी पटपट मोदकांना मग कळ्या पाडून व्यवस्थित modak बनवून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही एक मोठी चपाती बनवू शकता आणि मग ते वाटीच्या साहाय्याने ते वाटीने कट करून त्याचे पाऱ्या पाडून घेऊ शकता, म्हणजे एकसारखे modak बनतात. पाहू शकता इथे सगळे आपले modak तयार आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. इथे मी गॅसवरती एक कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये modak घालायचे. आता तेल तापलं की कसं पाहायचं, एक कणकेचा छोटासा गोळा त्यामध्ये टाकायचा थोडासा, आणि तो पटकन वरती आला म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. तो जर लाल होत असेल तर तेल जास्त तापलं आहे, जास्त ते कडक तेल तापलं त्यामध्ये पण नाही टाकायचं. मीडियम तेल तापलं असेल तेव्हा modak टाकायचे. व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित धाऱ्याने व्यवस्थित हलवून modak आपल्याला तळायचे आहेत. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. गॅसची फ्लेम जर आपण खूप मोठी पण ठेवली ना तरी पण modak पटकन तळला जातो आणि मग तो थोड्या वेळाने मऊ पडतो. त्यामुळे गॅसची फ्लेम शक्यतो मंद ते मीडियम एवढीच ठेवायची. पाहू शकता मंद आचेवर 5 ते 7 मिनिट तळल्यानंतर आपला modak असा ब्राऊन होतो. modak तळायला शक्यतो 5 ते 7 मिनिटं एवढा वेळ लागतो. ते modak आपण काढून घेतले. पुन्हा दुसरी बॅच टाकते मी. त्याचप्रमाणे हेही modak आपण तळून घेणार आहोत. इथे तुम्ही modak तळण्यासाठी तुपाचाही वापर करू शकता. पाहू शकता असा ब्राऊन कलर आला की हेही modak आपण काढून घेऊयात. कढईमध्ये खूप जास्तही modak एकाच वेळी तळायला टाकायचे नाही, त्याने modak व्यवस्थित तळले जात नाहीत, खूप जास्त दाटी होते. या पद्धतीने आपण सगळे modak तळून घेतलेले आहेत. पाहू शकता आपण 3 बॅचेसमध्ये modak तळले होते. तीनही बॅचेसचा कलर एकसारखाच आलेला आहे. आपले modak तयार आहेत.
खुसखुशीत आणि चविष्ट असे आपले मोदक तयार आहेत. तुम्हाला ही तळणीच्या मोदकांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.